फिरून घ्यायचं सगळं.
नातू म्हणतो या बाबा बाबा आमचं कपडे धुवून घालतात ते. होय तर.
काळानुरूप बदलायला लागलं का? काळानुरूप बदलायला लागलं का?
मग काय तर.
बदलावं लागतंय. व्हिडिओ घ्या सगळे, बोला, बोलू शकताय.
असं फोटो काढलेला नाहीतर तुम्ही परत म्हणणार मागाशी आम्हाला खाली बसवलं होतं हे आता.
महिला मंडळी चला पुढे आता हळूहळू. हा हा.
हा, तसे जाऊ द्या.
अरे वा, रेल्वे चालली, जाऊ दे.
बारकी पोरं जरा शाळेतली
ए, अरे ओव्हरटेक करू नका रे. या बाजून असं. हो, इकडे घ्या असं.
लाईन मोडू नका.
अरे, हेड मास्तर लाईन मोडते.
लाईन मोडायला लागला.
हेड मास्तर लाईन मोडते.
सुधार पडेगी इकडे.
वारा घालत जा. वारा घालत चला.
हे चला लवकर. हा, साडीवाले उभा राहा आपण.
मीनाक्षी. नाही नाही, मध्ये जा.
आम्ही काय विचारतोय?
हा, बोला की. हॅलो, येतोय का आवाज? हो, हे संगीता. घे ना रे संगीता, आपले ड्रायव्हर.
मी करतो मी.
त्याला फोन घे ना तू, बघून घे की.
अहो, सगळ्या ड्रायव्हर लोक बोलवा की. हो, तुमचे ड्रायव्हर लोक बोलवा की.
ड्रायव्हरला बोलवा सगळ्यांनी.
पाणी प्यायला.
ग्रॅज्युएट शिक्षक म्हणून नोकरी, संस्था, असा बराच प्रवास झाला. तो काय आता मी सगळं सांगत बसत नाही. मी 2022ला रिटायर झालो, 1 जून 2022. बहुतेक आपल्या सगळ्यांची 1 जून कॉमन आपली बर्थडे आहे. त्याच्यानंतर मी स्वतः बऱ्याच गोष्टी करायच्या ठरवल्या होत्या, पण माझं दुर्दैव आड आला आणि आमचे साहेब ज्यांच्याबरोबर मी काम करतो ते मंत्री झाले. 2022 जून, 30 जूनला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या मंत्रिमंडळात तानाजी सावंत आरोग्यमंत्री झाले. एज्युकेशनल इन्स्टिट्यूट, टेक्निकल सगळ्या बाबी, इंजिनिअरिंग कॉलेज, त्यामधल्या मुलांचं अगदी इंजिनिअरिंग कॉलेज डेव्हलप करण्यापासून, सगळं शिकवण्यापासून, नोकरीपासून, प्लेसमेंटपासून, हे सगळं फील्ड वेगळं होतं माझं. आणि मग आम्ही राजकारणात चुकून म्हणा किंवा काही कारणाने गेलो आणि 2 वर्ष मी काढले. तर राजकारणाबद्दलही मी जास्त सांगणार नाही, कारण त्याचे बरेच चांगले वाईट अनुभव आहेत. मी गव्हर्नमेंटमध्ये, मंत्रालयात, अगदी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यापासून ते सगळ्या गोष्टी सगळं जवळून पाहिलं. आता जे जे
आपण आपल्या 80 सालच्या दहावी बॅचचे सर्वजण आज उपस्थित आहोत मित्रमंडळी. मला तर एवढा खूप आनंद झाला की आपण आपल्या संसाराच्या गाड्यातून 45 वर्षांनी मी आज बाहेर पडले, त्याचा मला एक आनंद वाटतो. आणि खरोखर मनोमन की एक माइंड फ्री, सगळं विसरून आपण आज इथं आलोय, त्याचा पुरेपूर आनंद घ्यायचा हे ठरवून आज सगळ्या मैत्रिणींना मी स्वतःहून फोन केले होते की नाही, तुम्ही या या दोघी या. आज मी दोन चार वेळा फोन करून नाही, चला आपण जाऊ, आपल्यात राहिले तिथे आपण जाऊ, साठी घातली, काठी घातली, सगळं झालं. तर पण काठी घेऊन पण आले, त्यात मोठा आनंद आहे. तर आपण सर्वांनी एक चांगली संकल्पना करू की किंवा आपल्या शाळेत, महूदच्या शाळेत कोणी गरीब विद्यार्थी असेल तर आपण सर्वांनी त्यांच्यासाठी काय करावं. त्यावेळेला माझाही सहभाग असेल, थोडा आपला खारीचा वाटा गरीब विद्यार्थीसाठी, की खरंच गरजू आहेत ते, त्या गरजू विद्यार्थीसाठी आपण आपल्या टीमनी काहीतरी करावं. मग काही करा, पुस्तकं द्या, त्यांचा शैक्षणिक खर्च उचला, काही करू. ही संकल्पना माझ्यावरून, माझ्या परिस्थितीवरून माझी ही संकल्पना माझ्या मनात आली आहे की आपण काहीतरी करावं, म्हणून ही संकल्पना माझ्या मनात आली. तर आपण सगळ्या टीमनी, एकाने हे शक्य होत नसतं, सगळ्यांनी थोडा थोडा खारीचा वाटा उचलला तर हे आपण करू शकतो. म्हणून ही संकल्पना मी मांडते गरीब विद्यार्थीसाठी. तर हुशार आणि गरीब विद्यार्थीसाठी आपण काही त्यांचा एक भाग उचलू, शिक्षण म्हणा काही म्हणा, तर ती तयारी असेल तर बघा, कधी ती सूचना करा, मी त्या गोष्टीला तयार आहे. एवढं बोलून माझं.
धन्यवाद हेमाताई. हेमाताईच्या सूचनेला आपण सर्वांनी मान्यता देऊन सहकार्य करू असे आम्ही हमी देतो. धन्यवाद.
आपण आज सगळेजण एकत्र आलो दुसऱ्या वेळी. त्यासाठी सर्वांनी बऱ्याच जणांनी सहकार्य केलं आणि आनंद वाटतो की आपण सगळेजण एकत्र आलो. आपण अशा काळात जन्माला आलो की ज्यावेळी आपल्याकडे पाटी होती. आता काळ बदलला जवळजवळ. आता त्या भागात पोस्टमन येत होता, आता पोस्टमनची गरज असते. शाळा पाटी खोडून ती गेलं चालू. आता टॅबवर शिक्षण होत चाललं. आपण पहिल्यांदा काय पाहिलं? TV पाहिलं, ब्लॅक अँड व्हाईट. तो गेला, कलर TV. Video आला, व्हिडिओ गेला. मोबाईल, त्यावेळी काळ मोबाईल म्हणजे फोन असेल, तो फोन गेला, STD आला, STD गेला. हातात आपले मोबाईल आला. हे सगळे बदल आपण अनुभवले पाहिजे. आणि सगळ्यात वाईट काळ जो कोरोनाचा काळ होता तोही आपण अनुभवला आणि त्यातून आपण इथपर्यंत आलो. आमच्या मौजला वेगवेगळे गणपती उत्सव साजरे करायचे. त्यात श्रीकांत मामूने मंडळ स्थापन केलं, शिवप्रसाद पहिलं वर्ष. त्यात तो मी नसायचं नाही, त्यात मी दुसऱ्या केलीत होतो. हे आमचे राजनाना बाळू पाटील, सुधीर बाजरे त्यांनी मंडळ स्थापन केलं. पहिल्या वर्षी गणपती तिथल्या गावातल्या मूर्तिकारांनी तयार केलं, ते बसून, बरोबर का? मंडळ केलं, त्यांनी गणपती बसवला. गणपती त्यांच्याच दारात आला. पण त्यांनी कधी विचार केला नाही आता हे कुठे ठेवायला काय. तिथून केला नेमका पावसाळ्या दिवस, पन्हाळवर छत्री धरून बसून त्यांनी ती मंडळाचा आनंद घेतला, इतर सगळ्यांनी घेतला. तो काळ आज एवढा बदल झालेला आहे. सांगायचं तात्पर्य तेवढंच होतं की वेगवेगळे उत्सव साजरे होत होते मोहोळमध्ये, आनंदाने साजरे होत होते. आता आमच्या गल्लीत तर रामनवमी असायची, हनुमान जयंती असायची, सगळेजण त्याला मदत करण्याची होती. तोही काळ आता बदलत गेला. संस्कारक्षम पिढी होती पूर्वी, आता फार बदल झाला. आणि या परिस्थितीत आपण सगळे टिकून आहोत आनंदानं. आम्ही भेटतो सगळेजण, पण आपल्याबरोबर जे कोण मित्र होते, दामू चव्हाण असेल, अर्जुन चव्हाण, गोरख जाधव, गुलाब जाधव, नंदा बाजारे, हे आपले सहकारी गेले आपण सोडून.
परमेश्वर.
पण ते असे मी असतो शक्यतो माझ्या सगळ्यांच्या असतो काम मी.
सगळ्यांशी संपर्क आमचा असतो. काय अडचणी असल्या काय सांगत चला. मी पण का स्थानिक आहे, त्यामुळे सगळ्याची विनंती आहे. सर्वांना सहकार्य करण्याची माझी भूमिका आहे.
धन्यवाद. गोपीनाथ सरांनी जीवनाची कथा सांगितली, व्हाईट टीव्ही पासून कलर टीव्ही पासूनचे सगळे सांगितले. त्यावेळेला आपण विद्यार्थी होतो, नंतर आपले शिक्षण झाले, लग्न झाले, नवरोबा झालो, नवरोबाचे झालो, पिताजी झालो, आता आपण आजोबा झालो, हेही सांगायला पाहिजे होते. एवढं ते राहून गेलं तर त्याची पूर्तता मी केली.
आता
धन्यवाद.
पुढचा वक्ता सांगेल.
तुम्ही.
ते त्यांच्याकडे ते माणूस सांगेल.
राजपूत सर बोला. आमचं असंच.
आदरणीय क्षीरसागरांना आणि माझे सगळे वर्गमित्र आणि त्याचबरोबर काही मंडळी आज नवीन भेटलेली आहेत, त्यामध्ये मधुकर कांबळे आहेत. बळी हा जुनाच आहे, बळी तो कानपिळी, पण आज तो मिळेल. तर असा हा बळी परत फार दिवसात भेटला. अजून बरीचशी मंडळी आहेत की मगाशी मला वाटतं यमारनं आणि दोघा चौघांनी चर्चा केली. तर असं माझं मत आहे की जे अर्धा नावाला राहिले ते आपल्या ग्रुपमधली, तर ती नावं महूदकरांनी मिळवावी आणि ती ग्रुपमध्ये आपण ऍड करू. आणि मी काय करणार आहे, जसं मधून सांगितलं, आता मधू मी त्याला प्रश्न विचारला, मला उत्तर मिळालं, त्यामुळे प्रश्न विचारायचं राहून गेलं, कारण त्यानं मला ट्रेक केले सांगितलं आणि परत मी हिमालयात काय केले म्हणून त्याच्या अगोदर त्यानं 3 केले म्हणून सांगितलं, त्यामुळे मी विचारलं नाही. अजून मी पुढचे हिमालयात करणार आहे का अजून कुठं परदेशात जाणार आहे का वगैरे?
नाही, हिमालयात सध्या अजून बाहेर.
तर नाही, असं होऊ शकतंय का? आपली इच्छाशक्ती असेल तर आपण कुठल्याही गोष्टी करू शकतो. आणि आज आपण मला वाटतंय आपली जे आपलं पहिलं GET TOGETHER मुहूर्त झालं ते जवळजवळ 41 41 वर्षानंतर झाले. आणि बऱ्याच मित्रांची मला नावं आठवायची, पूर्ण नावं आठवायची, काही जणांची थोडीशी आठवायची. सुधाकर पाटोळेचं नाव विचारलं होतं, अंजली हांडेचं मगाशी थोड्या वेळापूर्वी नाव मधून टाकलं तर त्या अगोदरही मी ग्रुपवर टाकलं होतं. नंतर तो दांगट होता एक गोरापान, थोडासा नितीन दांगट, तर तोही कासाळ्याच्या बाजून तिकडे त्याचं कुठेतरी घर होतं. हा माने, पण दांगट मला वाटतं तसं काही तर ते मला तेवढं बरोबर ते आठवतंय.
नितीन दौलतराव माने.
हा, तर अशी मंडळी अजून सुद्धा आपल्याला मिळावी आणि आपल्याला भेटावी अशी माझी इच्छा आहे. आणि थोडासा सगळ्यांनी प्रयत्न केला तर या सगळ्या गोष्टी शक्य होऊ शकतात. आणि मी काय करणार आहे, जसं मधून सांगितलं की मी पर्यटन करणार आहे. मधूच्या पूर्ण विचाराशी मी पूर्णपणे सहमत आहे. कारण आपण किंवा अजून कोणतरी बोललं थोडस, आपण आपल्या पोरासाठी कमवायची आपली वेळच नाही आता. आपण जे कमवायचं तेवढं कमवलं, अति कमवलं, बीपी आणि शुगर आपल्या मागे लावून घेतली. बऱ्याच जणांची असेल, काही जणांची असेल नसेल, पण मी त्यातल्या एका आजाराला बळी पडलेला आहे, त्यामध्ये बीपी. म्हणजे माझ्या बीपीचे गोळे चालू आहे आणि संध्याकाळी रक्त पातळ व्हायची, कारण कशाने घट झाले मला कळलं नाही. पैशाच्या मागे लागला असेल कदाचित, त्याच्यामुळे घट झाले का पाहिजे. हा तेच. तर अशा पद्धतीत आपण एक 41 वर्षानंतर 42 वर्षानंतर एकत्र आलो, भेटलो सगळ्या ग्रुपनं. आणि आज दुसरं जे GET TOGETHER होतंय, भूताला गेट. जेवणाची वेळ झालेली आहे, पण मी थोडस हे आपण थोडं का टाळतोय, थोडस पुढं का नेतोय माहिती आहे का? तर आपण थोड्या वेळापूर्वी हुरडा त्याच्यावर एवढं खाल्लेलं आहे की लगेच जेवायला गेलं तर ते आपल्याला जेवण जाणार नाही हे निश्चित आहे. तर आपला कार्यक्रम इथंच थोडस 5-10 मिनिटात संपवून टाकू. आणि तिथे तुम्हाला पूर्ण महिलांची इच्छा आहे की मला पूर्ण माहित आहे की त्यांना आपल्यापेक्षा त्यांच्या त्यांच्यात गप्पा मारायच्या आहेत, त्यांना गप्पा मारायला वेळ मिळावा हा माझा प्रयत्न आहे. नाही खरंच, कारण या सगळ्यात बरं का, मी 25 तारखेला शिवार साहित्य संमेलन मंगळवेढ्यात पार पाडलं, त्याचं पूर्णपणे स्वागताध्यक्ष मी होतो. आणि माझं काही खरंच 15-20 झालं, पण एक सामाजिक जबाबदारी म्हणून ते मी पार पाडलं. तर ते पार पाडत असताना एक आनंद वेगळा मिळाला. पूर्ण जाहिरात झाली, एक जिल्ह्याच्या बाहेर लांबपर्यंत मी पोहोचलो आणि साहित्य क्षेत्रात पण आपलं नाव झालं. स्वागताध्यक्ष असावं ही एक प्रत्येकाची इच्छा असते. मला त्यांनी गेल्या वर्षी जबाबदारी मला माहित होतं आणि ते पार पाडलं. त्यानंतर मी त्यांना एक पुढची तारीख दिली. माझी 26 आणि 27 दोन जे तारखा होत्या ते कार्यक्रम फिक्स होतं. 12वीचं 1982, दहावी आपले 1980 झालं, 1982 मी मंगळवेढ्यातलं 12वी झालो. पण त्या 12वीच्या वर्गाचं GET TOGETHER होतं त्याच ठिकाणी शरदनगरला मंगळवेढा तालुक्यात. तर 26-27 तारीख तिथे GET TOGETHER घेतलं मी. पण त्यांना सांगितलं साहित्य परिषद तुम्ही एक तर मला 25 तारीख द्या, नसेल तर 28 तारीख द्या, सलग मला तारखा पाहिजे. त्यांनी 25 दिले आणि ते तिन्ही कार्यक्रम 3 दिवसात पार पाडले. आणि योगायोगानं परत आज 29ला मी इथं तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर उपस्थित आहे. आणि महूची मित्रमंडळी अगदी थोडक्यात होती. मधुर नेहमी संपर्कात होता, संजय धोपटे आमच्या भागातले जावई आहेत आणि त्या भागातले जावई म्हणून ते ओळखीचे आणि संबंध येता जाता व्हायचा. आणि नंतर मग बाळू देशपांडे नेहमीच असायचा माझा. म्हणजे आम्ही काही जण 10 कृष्णा टोंबाळे आमच्या भागात सर्व्हिस केलेली होती मंगळवेढा तालुक्यात, त्यामुळे त्याची ओळख होती, संपर्क होता. शिवाजी माझा शेजारी आहे, शिवाजीची मिसेस आलेच वाटते बहुतेक, आले काय का नाहीत आले? तर शिवाजी माझा शेजारी आहे, वड्याच्या पलीकडे आम्ही आणि वड्याच्या अलीकडे हे आहे. आणि ह्यांची हे आमच्या पिठाची गिरणी होती गायगावला असताना. गायगाव तर मी चालून येऊन जाऊन करायचो. तर ह्यांची दळणं आमच्या गिरणीवर असायची. म्हणजे असे दिवस काढले. थंडीतलं गुरुवारी शाळा सकाळी असायची, इन्शर्ट करून कंपल्सरी असायचं देशमुख सर देशमुख मॅडम. कधी कधी आम्ही आपलं असंच पोचायचो आणि चुकारपणा केलेला देशमुख सर देशमुख मॅडम उठवायचे, परत तिथं मार खायचा, हाफ चड्ड्या, ते सगळं सांगितलेलं आहे, तिकडे लावलेल्या टकलेल्या असायच्या, त्यासाठी इन्शर्ट करायला टाळायचा. तर ह्या सगळ्या गोष्टी होत गेल्या. आपली परिस्थिती सगळ्यांची अशी होती, काही जणांची बऱ्यापैकी असेल. तर अशाच परिस्थितीत दिवस काढले आपण आणि शाळा शिकलो, आपण इथपर्यंत आलो, सगळे मोठे झालो. तर मी पर्यटनावर जास्त भर देतो आणि माझे आतापर्यंत 10-11 देश आणि बराचसा भारत फिरून झालेला आहे. जशी मधुची ट्रेकिंगची आवड आहे तसं मी पर्यटनावर मला जास्त आवडतं. आता काय क्रूजचं काय करायचं आहे मला, क्रूजचे 1-2 टूर करायचे आहेत आणि परदेशातले राहिलेले देश कसे जास्तीत जास्त आपले हातपाय चांगले आहेत तोपर्यंत करता येतील. बऱ्याच जणांचे गुडघेदुखीचा प्रॉब्लेम आहे, तर गुडघेदुखीसाठी कुठे आहे आयुर्वेदिक डॉक्टर?
काय डॉक्टर आहे ना ते बाजूला आहे.
इथं शेजारी आहेत. पण गुडघेदुखीसाठी साधे दोन उपाय सांगतो मी. एक सर जाता जाता, कारण मी काय करतो ते सांगतो. मला गुडघेदुखीचा फार त्रास झाला आणि चालू शकत नव्हतो, चालता येत नव्हतं मला. चालताना सुद्धा रोबोट कसा चालतो रोबोट, अशी परिस्थिती माझी झाली होती. आणि मग माझा देशपांडे मित्र आहे पंढरपूरचा, असंच GET TOGETHER त्या ग्रुप मधला आहे, यस म्हणजे FYBC वगैरे त्या भागात. तर मी FYBC SYBC सोडून परत ॲग्रीला गेलो आणि परत आम्ही इथं आलो. तर त्यांनी सांगितलं की चुना, साधा चुना आहे आपला, तर चुन्याचं साधारणपणे हरभरा एवढी गोळी घ्यायची, ती ताकात किंवा दह्यात मिसळून त्याचं पूर्ण हलवून एकजीव मिश्रण करायचं आणि चुना, तो चुना आहे ते ताकाच्या म्हणजे डायरेक्ट घेतला पाण्यात घेतला तर फार तुरट लागतो किंवा पोळू शकतो. पण जर चुना ताकात मिसळून दह्यात मिसळून घेतला तर आपलं कॅल्शियम वाढतं, त्याच्यामुळे ते गुडघ्याचा त्रास दुखणं आहे ते निश्चित कमी होतं, हे अनुभवानं सांगतो मी. तर एक साधा उपाय. दुसरा एक भेंड्या आहेत, भेंड्या आपल्या खायच्या भेंडी, त्या भेंड्या दररोज संध्याकाळी 2 भेंड्या घ्यायच्या आणि उभ्या कापायच्या, उभ्या शेंडा थोडासा कट करा, उभ्या कापून घ्या किंवा शेंडा राहिला तरी चालेल. एका ग्लासच्या पाण्यात 2 भेंड्या भिजू घालायच्या आणि सकाळी उठून ते भेंड्या काढायच्या, त्यातला पूर्ण जो रस आहे तो खाली उतरू द्यायचा आणि तो रस आपण म्हणजे भेंड्या बाजूला काढून टाकायचा आणि रस प्यायचा. त्याच्यामुळे फार फरक पडला. आणि त्यामुळे मी दररोज 12 किलोमीटर चालणार आहे, मी त्याच्यापेक्षा 1/3 चालतो, सकाळी 4 किलोमीटर चालतो मी. तर असं आहे. आणि पर्यटन करणं, तर आज बरीचशी मंडळी पुण्यावरून आले, साताऱ्यावरून आले, मधून एक कविता म्हणून दाखवली आणि त्याची ईर्ष्या मला वाटायला लागली थोडीशी.
थंडी आहे दोन्ही.
मग एक कविता कम गीत आहे, ते थोडक्यात मला तुमच्या समोर सादर करता येईल. आणि गावाकडची ओढ किंवा गावाकडची हौस प्रत्येकाला असतेच असते. आता बरेच जण आपण गावात राहतो, त्यामुळे आपल्याला काय प्रश्न येत नाही. शिवाजी शेतात वस्तीवर राहतोय ना, हा, तर म्हणजे आपल्याला गावाची, पण जे पुण्याला आहेत, सातारला आहेत, मुंबईला आहेत किंवा अजून इतर शहरात जे आहेत त्यांना निश्चित गावाकडची ओढ असते. आणि
धन्यवाद. राजपूत सरांनी सर्वांना मंत्रमुग्ध केलेलं आहे. आता ज्याप्रमाणे बरेचसे लोक बोललेले आहेत, अजून कोणाची इच्छा असेल तर बोला, नाहीतर शेवटी आपण शेवट अध्यात्मातून करतो आहे. आपल्या बहुतमध्ये श्री मधुकर कांबळे यांनी
बोलणार आहे का?
मधुकर कांबळे यांचा मुलगा मुरारीदास यांनी आपल्या हरे कृष्णाच्या ह्याच्यातून सत्संग चालू केलेला आहे. प्रत्येक शनिवारी त्यांचा सत्संग असतो. ते विविध ठिकाणी सहली आयोजित करतात. सहलीचा आपल्यातील लोकांनी बराचसा अनुभव घेतलेला आहे बरेच, आणि त्यांची सुविधा इतकी चांगली आहे. सर्वजण बरेच लोक जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहतात. एकदा आपण महुदला जर आपण मित्रमंडळीतील महुदला जर आला तर त्यांच्या मंदिरासाठी भेट घ्या. मंदिरामध्ये राधाकृष्णाची मूर्ती खूप सुंदर आहे. रोज त्यांचं तिथं दर्शनाही लोक येतात. माझाही त्यांच्या इकडे दुधाचा मंदिर असल्यामुळे मलाही योग चांगला आलेला आहे की रोज राधाकृष्णाचं दर्शन मिळतं, कारण त्यांना शुद्ध गायचं गिर गायचं माझ्याकडून दूध प्रभूजी घेतात. मीही त्यांना दूध व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे पोहोच करतो. माझे त्यांचे दर्शन होतं, मलाही सकाळ सकाळ तिथं फ्रेश वाटतं. त्यांच्या पोर्चमध्ये गेल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं की तिथे एक छोटीशी हत्तीच्या ह्याच्यामध्ये घंटी बांधलेली आहे. घंटीचा इतका मंजूळ आवाज येतो. तर असे हे आपले मधुकर जगू कांबळे यांचे चिरंजीव, खरंच त्यांनी ह्या अध्यात्म मार्गात जाऊन जवळ ते इंजिनियर झालेले आहेत. इंजिनिअरिंगचा कोर्स पूर्ण करून त्यांनी जवळ म्हणजे आता ब्रह्मचर्य आश्रमात गेलेले आहेत आणि ते कठोरपणे पाळतात आणि त्यांची सेवाही अगदी सुखासारखी आहे. तर त्यांचे पिताजी मधुकर कांबळे दोन शब्द बोलतील.
हरे कृष्णा. आज सगळ्यांना बघून मला इतका आनंद झाला आहे, भरपूर आनंद झाला आहे.
कारण मी जसं दहावीनंतर म्हणून आमच्या वडिलांनी किराणा दुकान टाकून दिलं. किराणा दुकान असल्यामुळे मी काय सर्व्हिस पुढे केली नाही ना. सर्व्हिस लागलेला लागणार होती मला. मी पुढं म्हणजे डीएडला मला ॲडमिशन मिळालं होतं, पण वडील म्हणजे काय करायचं आहे मला, तुम्ही दुकान चालवा. मी दुकान चालू असतो ना. मग बऱ्याच हालात मला म्हणजे ह्या संकटात जावं लागलं. मला काय साथ कोणाची नव्हती. शेवटी किरणभाईचे राजाभाऊ गांधी, किरणभाई वडील भाऊ होते, त्यांनी मला भरपूर सहकार्य केलं. मला वेगळा राहिल्यानंतर त्यांनी जबाबदारी माझी घेतली आणि त्यांनी मला ते पुढे त्यांच्यामुळे मी आज पुढे आलो. किरण गांधीमुळे मी पुढे आलो. भरपूर त्यांनी सहकार्य केलं. त्यांच्यात कुठलं मला कुठली गोष्ट कमी पडली नाही, काय नाही. परत टाटे कंपनी आहे, टाटे कंपनी मला भरपूर सहकार्य केले. परत शिवाय लोकांनी मास्तर आणि नारायण बाग यांनी मला कुठेच कमी पडले नाही. बरेच दिवस मी दुकान चालवले. परत 2003 साली माझ्या वाट्यानं परत बंद केले दुकान मी. त्यामुळे माझी परिस्थिती भरपूर बेकार होती. मला म्हणजे सहकार्य पण नव्हतं ना. परत सगळी मुलं शिक्षणाला होती, 2 मुली 2 मुलं. मग एक मुलगा तो पंढरपूरला कॉलेजला शिकायला होता ना, तो तिथं शिकायला असल्यामुळे इस्कॉनची बेस होते ना गोपाळपुरा, त्या बेसनं गेला घातला. मग तिथं मंदिरात जाणं येणं वाढल्यामुळे तो त्याला ती मंदिरात लाभ झाला मुलांना, इस्कॉन मंदिरात शिक्षण तिथं पूर्ण केले. परत पुण्याला काय दिवस राहिले, परत त्यांचे शिक्षण MTech पर्यंत झाले. परत तिथं गोपाळपुराला जॉब मिळाला. आणि पेमेंट चांगलं काय लाखाच्या रुपये पेमेंट त्याला चालू आहे, 1 लाखाच्या आसपास. कारण पोस्ट लागले ना, मुलगा उशीर असल्यामुळे त्यांनी 6 महिने नोकरी केली. 6 महिन्यानंतर म्हणजे मला काय नोकरी करणार नाही, म्हणजे मी राजीनामा दिला, मला भगवंती सेवा करायची. ठीक आहे, म्हणजे तुमचं नाव बघा. मग त्यांनी आपला राजीनामा दिला, भगवंती सेवेत आले. मग पहिल्यांदा दीक्षा घेतली, गुरुदीक्षा घेतली, परत ब्राह्मण दीक्षा घेतली. आता ते पूर्ण इस्कॉन मंदिरामध्ये, परत पंढरपूर इस्कॉन मंदिराचे उपाध्यक्ष होते. मग म्हणजे कोरोनामध्ये गावी आले, माझे बांधकाम चालू होते ना, बांधकाम चालू होतं म्हणजे आपण महोदय एक मंदिर बांधू, बांधलं म्हणजे करा चालू करा. मग मला कुठलीच अडचण आली नाही. चांगले परत बँकेने काय लोन दिले, बांधकाम केले. परत मंदिर सध्या मंदिर आहे तिथं, मुलगा माझा एक ब्रह्मचारी आहे. आणि प्रत्येक कार्यक्रम वगैरे तिथं अटेंड होते. रामनवमी म्हणा, कुठले कुठले सगळे कार्यक्रम तिथं अटेंड करतो आम्ही. वसंत पंचमी, रामनवमी, कुठले सगळे कार्यक्रम जे असतात धार्मिक तिथं आपण चालतो. तर एवढं बोलून.
धन्यवाद. कोण बोलणार असेल तरी इच्छुक बाळासाहेब देशपांडे.
सगळे सगळे घ्या यात.
ए यार तुम्ही बसा काय, बसा की तुम्ही, मला काय कळेल तुमचं. जेवते बसतो मी, तुमच्यापाशी बसतो, ते बोला बसा तुम्ही.
चंदू वर बघ की काय घास भरवतो काय एकमेकाला. उत्तम. हेमा इकडे बघ. अरे वा, नंदा मॅडम, ताई मॅडम. गुणवंता पेढा खा. खा आ खा घेऊ, खा खा. मग का ते गाडी साहेब ओके ना? काय अडचण आहे का? भाकरी आणा.
घाटघर म्हणजे ते वीर धरणात ते नाही नाही, इकडं पाणी होतं ते संगीत.
राजा भाऊ आहे का? दिसतंय का? हा. Pushpa madam, Patil madam, Kshirsagar madam.
Alpana madam.
अरे वा.
मॅडम कशाला म्हणतात?
Madam madam.
लाडकी बहीण म्हणा, म्हणजे पैसे येतील महिन्याला. 1500 रुपये द्यायला लागतील लाडकी बहीण म्हटलंय.
होय.
1,500 रोख काढावं लागते मग.
ते कुणाचा मोबाईल सगळ्यांनी टाका बरं का.
सगळ्याला आता व्हॉट्सअपवर येणार की सगळ्यांना, युट्यूबवर येणार, व्हॉट्सअपवर येणार.
हे आहे का? दूध आहे.
दूध आहे. खिरीत दूध, दुधात खीर मिसळा, खिरीत दूध मिसळू नका. हा. कसं खाते आहे का?
हा, फर्स्ट क्लास. हा.
हं?
उत्तम.
जेवण आहे व्यवस्थित?
हा.
जेवण बरोबर आहे?
चांगला.
चांगलं आहे का? होय राजू?
होय.
जेवण आहे का चांगलं?
आपले किती झाले? टॅली केलं का?
हां.
टॅली केली.
हो.
42.
हो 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 हो, सगळे ड्रायव्हर सोडून.
खावा भरपूर बरं का.
माझा नाही काढला, माझा काढला.
हम्म.
कॅमेरा ऍडजस्टेबल आहे.
होय.
हम्म. काय पाहिजे तुला?
ते काय होत्या, तुम्ही जेवणार नाही का? तर मला तुमचं पोट.
नाही, मी आता बसणार आहे. तुम्ही आधी सुरुवात तरी केली का नाही?
आता असं आमचा काढा की इकडून.
तुझा काढतो. हा, चप्पल कोणाची आहे? हा, वा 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 वा. राधा मॅडम, ही खा की ती पेढा खा, नाही तर कांदा खा. <laughs> इथं एक ताट ठेवा ताई, इथं एक ताट ठेवा, मला बसायचं.
पॅकेजच्या हिशोबाने. अहो झालं आमचं, झालं ना.
अरे तुम्ही कुठले हो? आपले रवी साहेबाकडे, क्षीरसागरच की. तेच की रवी पोलीस इन्स्पेक्टर. <laughs> ओके.
जेवण झालं की लगेच जायचं नाही तर कुठेतरी एका ठिकाणी सगळ्यांचा फोटो एक घ्यायचा आहे.
इथं आपण सकाळी बसलो का नाही तिथं? दौलत इकडे बघ की जरा.
इकडे बघ थोडासा बोलत बोलत.
आणि
बस, जेवण करून घ्या आता.
ते असं झालं की तुम्ही जेवणात मला काळजी लागली.
इकडे बघ.